नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पालघर, अमरावती तसेच पुणे आणि सातारा जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर अति जोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबईत जोरदार ते अति जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी भयंकर मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आला. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. उद्या विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तर कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोमवारपासून राज्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. सोमवारी आणि मंगळवारी रत्नागिरी आणि रायगड तसेच सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात ढगाळ वातावरण राहून काही ठिकाणी हलक्या सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.